Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe.
Malpur येथे भव्य खुल्या मॅरेथॉन स्पर्धा संपन्न. मालपूरच्या पुण्यभूमीत प्रथमच मॅरेथॉन स्पर्धा आयोजित करण्यात आली होत्या. सदर स्पर्धा पाच किलोमीटर अंतराची यावेळेस घेण्यात आली, ज्यात गणपती मंदिर, सुराया रोड, गुरुकुल इंग्लिश स्कूलच्या भव्य पटांगणावर सदर या स्पर्धा घेण्यात आल्या. या कार्यक्रमाप्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून दोंडाईचा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक हेमंत पाटील व पी एस आय भगवान पाटील, तर माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष महावीर सिंह रावल, सरपंच मच्छिंद्र शिंदे, ग्रामपंचायत सदस्य जगदीश पाटील, अरुण धनगर, गुरुकुलचे संस्थापक युवराज सावंत आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. यावेळी मॅरेथॉन स्पर्धेची फीत कापून सुरुवात करण्यात आली. सदर मॅरेथॉनमध्ये स्वतः हेमंत पाटील व पी एस आय दोंडाईचा पोलीस स्टेशनचे पोलीस महिला देखील या मॅरेथॉन स्पर्धेत सहभागी झाले. या मॅरेथॉन स्पर्धा नाशिक, शिरपूर, खेतिया, मालपूर, दोंडाईचा, शहादा आदी शहरातील संघांनी या ठिकाणी या मॅरेथॉन स्पर्धेत सहभाग नोंदविला. त्यात विजेत्यांना ट्रॉफी व रोख रक्कम देऊन एकूण आठ स्पर्धकांना बक्षिसे दिली देण्यात आली. नाशिक संघाने एक प्रथम व द्वितीय क्रमांक पटकावला. तसेच पत्रकार प्रभाकर धनगर यांचा देखील दीपराज जाधव यांनी सत्कार केला. यावेळी प्रथम क्रमांक दिनकर लिलके, नाशिक, द्वितीय क्रमांक सुनील कुमार, नाशिक, तृतीय क्रमांक अनिल माडी, बोरीस यांना सदर स्पर्धेत विविध क्रमांक मिळाल्याने या ठिकाणी त्यांचा सत्कार करण्यात आला. सदर स्पर्धेत मोठ्या संख्येने स्पर्धक सहभागी झाले होते.
Subscribe to my channel Dhule Express News. Subscribe now.